रक्ताच्या नात्यांनी खरंच मला खूप धोका दिला आणि मला त्यांना त्यांच्यावर विश्वास पण राहिला नाही. परंतु ह्या ज्या ताई आहेत ना, ह्या मुंबईवरून मला भेटायला आल्या होत्या आणि अ- अ- अक्षरशः त्यांचा बर्थडे होता आणि त्यांची खूप इच्छा होती की बाबा माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मला मोहिनी ताईची भेट घ्यायची आहे. नंतर त्याच ताईसोबत वाढदिवस साजरा करण्यासाठी आम्ही शेगावला गेलो, शेगावचं दर्शन घेतलं आणि नंतर आम्ही मुलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी गेलेलो आहो वॉटर पार्कला. आणि वॉटर पार्कमध्ये गेल्यानंतर एवढी धमाल म मस्ती केली की तुम्हाला काय सांगू. म्हणूनच सांगते, जे लोक म्हणतात ना एकटी स्त्री काहीच करू शकत शकत नाही, त्यांना मला एकच सांगायचं आहे, तुमच्या मनगटात जर दम असेल ना तुम्ही काहीही करू शकता. तर स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर आम्ही पोहोचलेले आहोत शेगाव नगरी येथे, म्हणजे आमच्या विदर्भातलं देवस्थान. तुम्हाला जसं की माहिती आहे की आम्ही लवकरच आता शे म्हणजे अकोट सोडून पुणे इथे शिफ्ट होणार आहोत. आणि माझी पण इच्छा होती की पुण्याला जायच्या अगोदर आपल्याला शेगाव वगैरे जे आप माझं देवस्थान आहे किंवा आमच्या विदर्भातलं प्रसिद्ध देवस्थान आहे शेगाव, इथे जायचं होतं. तर फायनली या ताईचा वाढदिवससुद्धा आम्हाला तिथं साजरा करायचा होता आणि त्यांचा वाढदिवस पण होता. तर अ, शेगावला आम्ही गेलेलो आहो आणि एका हॉटेलमध्ये पोहोचलेलो आहो. ताईसाठी मस्तपैकी केक वगैरे घेतलेला आहे आणि जेवणाची ऑर्डर वगैरे दिलेली आहे. ताईंची खूप इच्छा होती की ताईंचा वाढदिवसाचा केक स्वरा आणि स्वराजनीच कापायचा. आणि एवढंच नाही, ताईंनी आणि भाऊजींनी एवढंसुद्धा मला आश्वासन दिलेलं आहे की तू स्वतःला कधीच एकटं समजू नको. स्वरा आणि स्वराजच्या शिक्षणामध्ये किंवा कधीही तुला कोणतीही अडचण आली तर तू फक्त एक आम्हाला कॉल कर, फुल नाही फुलाची पाकळी, आम्ही तुझी नक्कीच मदत करू. मी त्यांना त्या ताईला एवढं पण सांगितलं, तुम्ही बोलला हेच मला खूप मदत झाली, याच्या व्यतिरिक्त मला काही नको. कारण कसं आहे, एखाद्यानं जर आपल्याला मदतीचा हात दिला, खरंच आपल्याला गरज असली तेव्हाच मदत मागायची, नाही तर मग आपल्याला कोणी मदत करत आहे म्हणून विनाकारण मदत करायची अशा पैकी पैकी मी तरी नाही आहे. सो असो, तर ताईचा केक कट क- वगैरे केलेला आहे. केक कट केल्यानंतर आम्ही मस्तपैकी जेवण वगैरे केलं. जेवण वगैरे केल्यानंतर सकाळ झाली. सकाळ झाल्यानंतर तुम्हाला माहिती आहे मिशोचं प्रमोशन काही माझं साथ सोडत नाही, पाठ सोडत नाही. तर हे कपड्यांचं होते आणि विशेष म्हणजे स्वरा स्वराजला पण कपडे आलेले होते आणि मला सुद्धा साडी आलेली होती, त्याचं प्रमोशन केलं.
काय बेटा? हा महाराजच बेटा. हाय फ्रेंड्स, राजेश आता आलो गजानन महाराज इथून दर्शन वगैरे करून. बघा साडी बघा किती छान आहे, आली होती मला ही साडी, हे ब्लाऊज, ही ज्वेलरी सर्व आपल्याला मिशोची देण आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला इथं पण आपलं काम करूया आणि आणली होती. हा ड्रेस स्वराजला उभा राहा बेटा, अच्छा दिख रहा है ना, पसंद आया ना हा ड्रेस. आणि स्वराला पण मस्त ब्लॅक कलरची साडी आली होती, परंतु मग तिला चालता वगैरे येत नव्हतं, त्याच्यामुळे ती काढून ठेवली. तर चला आता थोडंसं रेस्ट घेते आणि नंतर मग वॉटर पार्कला आम्ही जाणार आहोत. Okay, bye bye.
आणि आम्ही नाश्ता वगैरे केला आणि मस्तपैकी गजानन महाराज यांचं देवदर्शन वगैरे केलं. देवदर्शन केल्यानंतर मी रूमवर आली. रूमवर आल्यानंतर स्वरासाठी एक साडी आलेली होती, त्याचा वगैरे व्हिडिओ करून घेतला. स्वराज जो ड्रेस वेअर केलेला आहे ना तो ड्रेस त्याला आला होता. मला म्हणजे स्लीप वेअरचा जो पेटीकोट असते तो आला होता, साडी आली होती, ज्वेलरी आली होती, ब्लाऊज आलं होतं. ते सगळं वेअर करून मी त्याचा व्हिडिओ केला, त्याचा प्रमोशन व्हिडिओ करून वगैरे घेतला. रात्री पण मी एक क्रीम कलरचा ड्रेस होता त्याचं प्रमोशन केलं. आणि आता सकाळी नंतरसुद्धा हा कुर्ती जो ड्रेस आहे ना खूप छान ड्रेसेस आहे. तुम्हाला सांगते मिशोवर तीनशे चारशे पाचशे रुपयात खूप छान असे थ्री पीसमध्ये ड्रेस मिळतात, म्हणजे ओढणीसहित मिळतात. त्याच्यामुळं प्रमोशन करावंच लागते कुठेही गेलं तरी. हे काम माझं असं सोपं मिळालेलं आहे ना मिशोचं की तुम्हाला काय सांगू, हे कुठेही प्रोडक्ट घेऊन जायचे आणि व्हिडिओ करायचे. तर फायनली आता बॅग पॅक केलेली आहे. आणि कसं आहे, आम्ही घरून जाताना थोडंसंच घेऊन जातो, पण मुलांची एवढी शॉपिंग असते ना कुठं पण गेल्यावर की ते बॅग पॅक होतेच. मग फायनली आता काय आहे, मी हा ड्रेस वगैरे वेअर करून घेतला. आणि मुलांचं सुरू होतं swimming pool swimming pool swimming pool, म्हणजे मुलांना स्विमिंग पूलमध्ये म्हणजे मा माऊली पा वॉटर पार्क आहे शेगाववरून सात किलोमीटर अंतरावर खामगाव रोडवर हे माऊली वॉटर पार्क आहे. तिकीट आहे सातशे रुपये पर पर्सन. तीन वर्षाच्या आत जर बाळ असे तीन चार वर्षाचं त्याचं तिकीट लागत नाही. तर फायनली आता बॅग वगैरे पॅक केलेली आहे आणि आम्ही जाण्यासाठी निघालेला आहोत. तर मुलांची खूप इच्छा होती वॉटर पार्कची. आणि मी कसं आहे, माझ्या मुलांनी असं म्हटलं नाही पाहिजे की माझे पप्पा नव्हते म्हणून माझी इच्छा राहिली, माझ्या मम्मीने ही इच्छा पूर्णच नाही केली. आणि मी माझ्या मुलांची इच्छा पूर्ण करते ते स्वतःच्या दमावर आणि स्वतःच्या कर्तृत्वावर. कसं आहे, आपले मुलं आहे, आपल्यालाच इच्छा पूर्ण कराव्या लागतील, बरोबर ना. मग आता इथं फायनली आम्ही निघालेला आहो. आणि निघाल्यानंतर मग ज्या ताई आहे, ज्या ज्यांचा बड्डे वगैरे केलेला होता, तर त्यांचं एक ऑपरेशन झालेलं असल्यामुळे त्यांना पाण्यात वगैरे खेळता येत नाही, तर त्या काही आमच्यासोबत येणार नव्हत्या. तर हे आम्ही इथं थांबलेलो होतो, भक्तनिवास होतं ना, तर भक्तनिवासमध्ये थांबलो होतो, कारण तिथं कमी पैशामध्ये थांबल्या जाते आणि ठिकाण पण खूप छान होतं असते. तर फायनली ताईला कळलं की आम्ही निघालेलो आहोत, तर ताईसुद्धा धावपळ करत आमच्या मागे आलेले आहे, त्यांचे मिस्टर आणि ताई आणि भाऊजींचा स्वभाव पण खूप छान आहे की तुम्हाला काय सांगू, एवढं त्यांची धावपळ चालू होती शेवटपर्यंत की काही मदत लागली तर सांगा. आता एवढंच नाही, ताई तर मला एवढ्या पण बोलल्या की तू जर मुंबईला शिफ्ट होत असेल तर मुंबईला सुद्धा कल्याणला माझा फ्लॅट आहे, तिथं पण तू राहू शकते. आणि पुण्यामधलेही काही त्यांचे त्यांचे जे कॉन्टॅक्ट नंबर आहेत जवळचे, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर दिले, बोलणं करून दिलं की ताई तिथं येणार आहे, ताईला काही लागलं तर बघा, त्यांना हे द्या ते द्या, असं म्हणजे त्यांनी ओळख वगैरे करून दिलेली आहे. तर फायनली ताईला नाही म्हणता म्हणता ताईने आम्हाला वॉटर पार्कमध्ये सोडण्याचा निर्णय घेतला आणि ताईने आम्हाला ताईच्या फोर व्हीलरमध्ये बसवलो आणि तिथे जाण्यासाठी घेऊन गेले. तर हे असतात नातं, हे असते प्रेम. आपण काही नाही केलं ना, जरी माझ्या आयुष्यातून भाऊ असे हरामखोर निघाले, परंतु देवाने माझ्या आयुष्यात दुसरे नाते एवढे सुंदर पाठवलेले आहे ना की ते बघून मला खूप देवाचं नवल वाटते की नाही, तुम्ही माझ्या आयुष्यात कोणाला तरी पाठवलेलं आहे. आणि अजूनही पडद्यामागं असे लोक आहेत ना जे मला एवढे मदत करत आहे, पण काही कारणास्तव मी त्यांचे नाव ओपन करू शकत नाही, नाहीतर त्यांचे पण माझ्यावर खूप म्हणजे खूप उपकार आहेत. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात येणारच आहे की मी काय म्हणत आहे.
सो असो, तर आता इथं फायनली मी पोहोचलेली आहे माऊली वॉटर पार्क इथे. आणि इथं बघू शकता खूप अशी घाई होती, खूप म्हणजे खूप. तर सगळ्यात अगोदर इथं आपल्याला एक फॉर्म फिल करावं लागते की आम्ही एवढे एवढे जण आहो, एवढे एवढे वय आहे असं सांगावं लागते. त्याच्यानंतर तिकीट काढावं लागते. पर पर्सन साडेसातशे रुपये तिकीट होतं आणि स्वराजचं तिकीट काढावं लाग नव्हतं लागत. माझ्यासोबत अजून माझी एक फ्रेंड होती जिला मी व्हिडिओमध्ये घेतलेलं नाही आहे, तीच माझा व्हिडिओ वगैरे शूट करत होती. कारण काही लोकांना आवडत नाही व्हिडिओ शूट वगैरे करणं किंवा व्हिडिओमध्ये येणं, तर मी कोणालाही जबरदस्ती करत नसते, त्याच्यामुळं मी कोणालाही व्हिडिओत घेत नसते. तर फायनली आता आम्ही इथं पोहोचलेलो आहो आणि मस्तपैकी एन्जॉय करायला आमची सुरुवात झालेली आहे. आणि मुलांचा आनंद याच्यातच माझा भरपूर असा आनंद आहे. आणि दरवर्षी मुलांना एक ते दोन वेळा तर या वॉटर पार्कमध्ये मी घेऊनच जात असते. आणि स्वरा आली तशी नादा लावत होती, मम्मा वॉटर पार्कमध्ये चल, वॉटर पार्कमध्ये चल. मग काय मी काय सुस्ती करते का? आणि मुलांच्या आनंदात माझा आनंद आहे. आणि मग स्वराजला काय, स्वराज म्हणे मम्मा मला खांद्यावर घे, खांद्यावर घे. तर स्वराजला फायनली मी घेतलेला आहे खांद्यावर आणि माझासुद्धा डान्स वगैरे करणं सुरू झालेलं आहे. आणि एवढंच नाही, जेव्हा आम्ही वॉटर पार्कमध्ये एंट्री घेतली तर ताईने पुन्हा एकदा मला जवळ घेतलं, मिठी मारली. माझ्या आता सातशे आठशे रुपये स्वरा स्वराजसाठी खाऊ दिला. खाऊ दिल्यानंतर एवढं पण सांगितलं की मला ब्रेन म्हणजे त्यांचं ऑपरेशन झाल्यामुळे त्यांना पाण्यात उतरता येत नाही, तर त्यांसुद्धा आमच्यासोबत आत आल्याच असत्या. मग मी त्यांना म्हटलं नको, तुमची तब्येतची तुम्ही काळजी घ्या, ऊन पण बरोबर आहे, तर तुम्ही काही आमच्यासोबत येऊ नका. नंतर त्या ताई आणि भाऊजी गेलेले आहेत परत आणि आम्ही इथं आलेले आहोत. त्यांनी हे पण सांगितलेलं होतं की तुमचं इथं खेळणं वगैरे झालं की तुम्ही आम्हाला भेटायला या आणि नंतर मग तुम्ही जा असं त्या सांगत होत्या. परंतु कसं आहे, इथं भरपूर उशीर होणार होता आणि फायनली आम्हाला घरीच जाणार जावं लागत होतं. तर इथं ना ते ॲडव्हेंचर होतं, म्हणजे खूप ॲडव्हेंचर होतं, एकदम वर नेऊन खाली लोटायचं ते झुला नसते का तो होता आणि त्याच्यामध्ये बस मला बसायचं होतं, म्हणून मी तिकडे जाण्याची धावपळ करत होती. एंट्री घेतलेली आहे आणि त्यांनी सांगितलं होतं की जर तुमचं अंग ओलं नसेल, पाण्यातमध्ये तुम्ही उतरलेले नसाल तर सगळ्यात अगोदर अगोदर तुम्ही ॲडव्हेंचरमध्ये खेळून घ्या, म्हणजे जेणेकरून, कारण ते इलेक्ट्रिक असते ना, त्याच्यामुळं ते इलेक्ट्रिकमध्ये ओल्या अंगाशी ते बसू देत नाही. तर सगळ्यात पहिले म्हणजे ह्या क्लिप मागं पुढे झालेल्या आहे, तुम्हाला सांगून देते. आणि भरपूर लोक आमच्या विदर्भातले तिथे येत आहेत. तुम्ही गेले नसाल आणि विदर्भातले असाल तर खरंच तुमच्या मुलांना एकदा तुम्ही इथं घेऊन जावा. स्वराज ते एंडा गुंडा बिंडा बुंडा काय काय करत होता आणि काय मछलीसारखा तो तैरत होता ना त्या पाण्यात, खूपच तैरत होता. म्हणजे पहिल्यांदा तो पाण्यात गेला होता आणि स्वराजला पाण्यात एवढा इंटरेस्ट आहे ना, खूप इंटरेस्ट आहे. आणि मुलांचा म्हणजे सातशे रुपये वसूल आहेत, एवढं तिथं ॲडव्हेंचर आहे, एवढं खेळायचं आहे, खूप खेळायचं आहे. आणि मी हे स्टेटस ठेवल्यावर भरपूर लोक म्हणत होते हे कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की शेगावला गेले की थोडंसं खामगाव रोडवर सात किलोमीटर अंतरावर तुम्ही गेले की हे ठिकाण आहे आणि खूप छान असं ठिकाण आहे. म्हणजे तुम्ही जर विदर्भातले असेल तर नक्कीच ट्राय करा आणि मुलांचा आनंद बघू शकता किती मुलं एन्जॉय करत होते. स्वरा आणि स्वराज खूपच एन्जॉय करत होते यांच्या. आणि कसं आहे, मा मी त्यांच्याकडून पूर्ण लक्ष देते, वेळेवर त्यांना खाणं पिणं, चांगले कपडे, त्यांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करते, म्हणूनच ते सुद्धा पप्पाचं नाव काढत नाही. स्वराज तर अक्षरशः गणेशजीसोबत बोलत पण नाही. त्याला जर म्हटलं तुझ्या पप्पाचा फोन आला, तुझ्या पप्पासोबत बोल, तर अक्षरशः स्वराज म्हणतो मला बोलायचं नाही, ते माझ्या पप्पाने मला हे करायचं नाही, मला ते करायचं नाही. मी त्याला शिकवत नाही, परंतु कसं आहे, मुलं जे बघतात ना तेच शिकतात. आता त्याला मीच दिसते, मीच प्रत्येक ठिकाणी दिसते, त्याच्यामुळे तो त्यांच्यासोबत बोलत पण नाही. परंतु असं जर ते त्यांची जबाबदारी घेत नाही आहे, ते मुलांकडे लक्ष देत नाही, ते मुलांची इच्छा जर पूर्ण करत नाही आहे ना, मुलं प्रेमाचे भुकेले असतात आणि त्यांना माहीत आहे की आपली मम्मीच करत आहे, म्हणून त्या त्या मुलांनासुद्धा माझीच ओढ आहे आणि ते पप्पाचं नाव पण काढत नाही, दोघं पण काढत नाही. तुम्हाला सांगते, दोघं पण कोणाचंच नाव काढत नाही. तर फायनली मुलांना मुलांच्या सगळ्यात अगोदर इच्छा पूर्ण केल्या, म्हणजे मुलांना जिथं जिथं बसवायचं होतं तिथं वगैरे बसून दिलं. नंतर तिथं जेवणाचं पण खूप छान सुविधा आहे, तर ते पण खाल्लेलं आहे मस्त. छोले भटुरे, अजून काय खाल्लं होतं गळ्या चिप्स खाल्लेले होते, खाण्या खाण्या खाणं पण होतं, चहा पण घेतलेला होता, ज्यूस पण घेतलेलं होतं. म्हणजे खाणं वगैरे स्नॅक्स वगैरे तुम्हाला लागलं ना तर त्याचे म्हणजे वेगळे पैसे तुम्हाला पे करावं लागतात. आणि इथं फायनली त्या पाण्याचं कस पाण्याचं कशात तरी होतं आणि ते झाल्यानंतर हे चालू झालेलं आहे.
त्यांना चांगलं लावून द्यायला.
माझी जी मैत्रीण होती ती खूप घाबरत होती अक्षरशः, कारण हे ना खूप उंचावर नेऊन सोडणार होते, त्याच्यामुळे असं म्हणजे घबराट होत होती. परंतु कसं आहे, डर के आगे जीत आहे. जर आपण साडेआठशे नऊशे हजार रुपये भरून तिथं तिकीट काढलेलं आहे तर प्रत्येक याच्यात बसणं किंवा प्रत्येक याच्यात खेळणं आपलं काम आहे. आणि इथं लिहिलेलं होतं की वीस वर्षाच्या वरील लोकांनाच इथं बसू देतात. बसताना त्यांच्या काही अटी होत्या की तुमचं अंग शरीर ओलं नको असायला, कारण हे इलेक्ट्रिकचं आहे म्हणून एकदम असं पॅक बांधतात, खांद्याला पायाला वगैरे सर्व बांधतात आणि डोक्याला हेल्मेट वगैरे गॉगल वगैरे सर्व ते लावायला देतात.
ए त्या फोटो काढ, व्हिडिओ मधना तू व्हिडिओ पण कर आणि फोटो पण घ्या.
आणि अक्षरशः इथं बसल्यानंतर खाली जो टेबल असते ना तो ते टेबल काढून घेतात आणि आपल्याला ओढत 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 एवढ्या दूर नेतात, म्हणजे अक्षरशः खूप वर नेऊन देतात.
बस आणि फोटोग्राफरच आहे जशी काही.
आणि तिथे गेल्यानंतर जो आकोळा असते ना, क्लच असतो त्याला लावलेला, तो ओढून घेतात आणि एवढ्या जोराने झुला फेकला जातो की अक्षरशः असं वाटते की आपण पडणार की काय.
ब्लॉगिंग पडले.
परंतु कसं आहे, आपण एवढ्या दूर गेलेलो आहोत प्रत्येक याच्यात.
काय दिसून नाही राहिलंय.
आणि माझी स्वरा तर म्हणत होती मम्मी बसू नको, असं झालं तर तसं झालं, तसं होईन असं होईन, परंतु मी काही घाबरली नाही, कारण डर के आगे जीत आहे आणि मला खेळायला बसायला आवडतं. कारण आपला जर आपण जर एवढं कमावत आहे आणि एक दिवस जर आपण स्वतःला देत नाही, स्वतःच्या आनंदाला देत नसेल तर आपल्याला काही अर्थ नाही आहे. त्याच्यामुळे पुण्याला जाता जाता आपल्या विदर्भात जे आहे तिथं मी गेली, तिथं आम्ही भरपूर एन्जॉय केला. ॲडव्हेंचरमध्ये बसलो, ॲडव्हेंचरमधला आनंद तुम्ही बघू शकता. एवढ्या दूर नेलं, एवढ्या दूर नेलं, अक्षरशः माझे तर श्वास थांबले होते की बाबा कसं होणार आणि काय होणार. आणि मग हे पास सोडून दिलं भर्रकन आणि एवढा सर्वांना हसा येत होता, परंतु काही वाटत नाही, एकदाच थोडीशी भीती वाटते आणि भीती मनातून जाण्यासाठी नक्कीच तुम्ही सुद्धा असे जरा काय म्हणतो आपण स्टंट करत जा, शिकत जा, बसत जा. आम्ही तर भरपूर एन्जॉय केला. बाकी तुम्ही तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. नंतर मग काय ॲडव्हेंचरमध्ये झाल्यानंतर पुन्हा आम्ही डान्स करण्यासाठी गेलो, कारण इथं अर्ध्या अर्ध्या तासांनी डान्स होत होते. मस्तपैकी या पाण्यात माणसं माणसं बाया, लहान मुलं सर्व सर्व आपल्या फॅमिलीला घेऊन आले होते.
म्हाताऱ्यांपासून म्हणजे लहान मुलापासून म्हाताऱ्यांपासून सर्व सर्व लोक एन्जॉय करत होते, तुम्ही बघू शकता. आणि कसं आहे, जिने के चार दिन प्रत्येक क्षण हा एन्जॉय केलाच पाहिजे, म्हणून आम्ही इथं गेलेलो होतो. आणि तुम्हाला कुठंतरी असं वाटते का की बापाची कमतरता आहे? जे लोक म्हणतात ना एकटी स्त्री काहीच करू शकत नाही आणि प्रत्येक स्त्री मागं पुरुष हा असतोच, तर त- मी त्याला अपवाद आहे. माझ्या मागं कोणताही पुरुष नाही, आ, भाऊ पण नाही आहे, नवऱ्या पण नाही आहे, कोणीच नाही आहे. तुम्ही बघू शकता. कारण कसं आहे, आपण जर कोणाला भाऊ म्हणूनही हे केलं तर काही दिवसांनी तो त्याचा फायदा घेतो. असे किस्से माझ्या आजूबाजूला घडलेले आहेत. त्याच्यामुळे मी जर कोणाला भाऊ मानलं तर शेवटपर्यंत मी भावाचंच नातं टिकवत असते. अदरवाईज मी असे काही करत नाही, जेणेकरून जर तुम्ही एखाद्याला जास्त त्रास त्रास देत गेले ना तर व्यक्ती त्याचा फायदा उचलणारच, बरोबर ना. त्याच्यामुळे ल- माझा नवरा जरी माझ्यासोबत असो नसो तरी पण मी स्वतःला एक लक्ष्मण रेखा आखून ठेवलेली आहे. त्याच्यामुळं मी कोणाला जरी कुठं भेटली तरी मी कोणत्या पुरुषासोबत फोटो काढत नाही, मी कोणत्या पुरुषासोबत रील्स काढत नाही. तुम्ही भेटले दादा, मला आनंद झाला, बस तिथंच मी काम संपवत असते. तर असो असा होता माझा आज माझा आजचा ब्लॉग. बाकी तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मग आम्ही चहा वगैरे घेतला, तिथं एक दादा आले, ते बोलले मला तुम्ही रील स्टार आहे का Mohini Hajare? मी म्हटलं हो. नंतर तिथून निघालो, डायरेक्ट घरी आलो. त्या ताईला सांगून दिलं की ताई आम्ही घरी निघालेलो आहो, कारण माझे भरपूर असे प्रमोशनचे प्रोडक्ट घरी येऊन पडलेले होते. मला प्रमोशन व्हिडिओ द्यायचे होते, कारण दुसऱ्या होती, दिवशी होती सहा तारीख आणि सहा तारीखला महा संडे ऑफर होती. महा संडे ऑफर असल्यामुळे मला भरपूर असं काम होतं, त्याच्यामुळे मला थांबायची तर खूप इच्छा होती, परंतु मी थांबू शकली नाही. मी डायरेक्ट मी घरी आली. बाकी तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा.
तर असं आहे, आज मुलांनी भरपूर एन्जॉय केला आणि मी पण भरपूर एन्जॉय केला मुलांसोबत. तर असा होता आजचा ब्लॉग. बाकी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. स्वस्त राहा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. आणि आता जाण्याची पण जोराशोरात तयारी चालू आहे. एक एक काम निस्तारत आहे आणि एक एक काम पूर्ण होत आहे. आणि पुढच्या म्हणजे या तारखेला बहुतेक मी पुण्यात असणार आहे. ओके, तर चला बाय बाय.